R J news twenty seven Marathi, सत्याच्या मार्गावर सर्वात पुढे.
दौंड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवार कोमल रुपेश बंड यांनी आज R J news twenty seven मराठीसाठी बेधडक व थेट मुद्द्यावरची खास मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांनी निवडणुकीची तयारी, जनतेच्या अपेक्षा, महिलांसाठीचे विशेष संकल्प आणि दौंड शहराच्या विकासाविषयी स्पष्ट भूमिका मांडली. R J news twenty seven मराठीकरता विकास साळुंके.
नमस्कार. आज आपण आलेलो आहोत दौंड शहरामध्ये. दौंड शहरामध्ये शरदचंद्रजी पवार गटाकडून नगराध्यक्षपदासाठी सौ कोमल रुपेश बंड ह्या नगराध्यक्षपदासाठी उभ्या आहेत. आपण आत्ता त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांच्याच तोंडून दौंड शहराची व्यथा त्या स्वतः मांडणार आहेत. तरी आपण त्यांना पुढील प्रश्नासाठी अ, बोलतं करूया.
नमस्कार, मी कोमल रुपेश बंड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातून मी दौंड नगरपालिकेच्या थेट नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज भरला होता. त्यातून माझ्या छाननीतून मी क्वालिफाईड पण झाले आहे या पदासाठी.
अ, गेली पंच्याऐंशी वर्ष झालं मॅडम, अ, नगर परिषदेची स्थापना झाली. पंच्याऐंशी वर्षामध्ये दौंड शहराचा विकास, दौंड शहराविषयी प्रत्येकजण हा विकासावर बोलतो आहे आणि आजची ही निवडणूक ही विकासावर लढायचं म्हणतायत. म्हणजे राहिलेला विकास नक्की कुठला आहे आणि तुमची भूमिका काय असणार आहे त्या बाबतीत?
आता तुम्ही ज्याप्रमाणे म्हटले सर की पंच्याऐंशी वर्षामध्ये दौंड शहराचा विकास झाला नाही झाला, प्रत्येक नगरसेवक हा विकासावर बोलतोय. पण जर विकास झाला असता तर मग नगरसेवक विकासावर का बोलला असता? आणि मी जे दहा वर्षात इथे अनुभवलं, नगरपालिकेच्या ज्या वेगवेगळे प्रश्न आहेत, म्हणजे ज्या सोयी सुविधा आपल्या दौंड शहरामध्ये नाही आहेत, मी तेच मुद्दे घेऊन फक्त दौंड शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत उतरले. आता ते सांगायचं म्हटलं तर अशा अनेक समस्या आहेत. ज्येष्ठ नागरिकांविषयी असतील, महिलांविषयी असतील, युवक युवतींविषयी असतील. सगळ्यात महत्त्वाचा आणि ऐरणीवर असणारा प्रश्न म्हणजे मोकाट जनावरांचा आहे, की शहरामध्ये इतके मोकाट जनावरं फिरतात, त्याच्यामध्ये भटके कुत्रे असतील, गाया असतील. म्हणजे मागचा माझा एक अनुभव असा होता की आठवडे बाजारामध्ये बाजारासाठी गेले होते, तर माझ्याच मुलाचे टीचर आहेत, तर त्यांना गायीने इतका जोरात धक्का दिला होता, हा हात मोडला त्यांचा. मग असे एवढे असंख्य प्रश्न आहेत, मग विकास कुठून झाला आहे? स्त्रियांसाठी टॉयलेट नाही आहेत, त्याच्यानंतर आपण शिक्षण कर घेतो आहे, नगरपालिकेची शाळा नाही आहे, शहरामध्ये आजूबाजूला कुठेही गाड्या लावल्या जातात, व्यवस्थित वाहनतळाची सुविधा आपल्या शहरामध्ये नाही आहे. त्यानंतर स्मशानभूमीचं मी सांगितलं होतं मागे माझ्या मागच्या मुलाखतीमध्ये पण की स्मशानभूमी अद्ययावत करून घ्यायची आहे. जे ख्रिश्चन धर्मीय असतील, त्याच्यानंतर मुस्लिम बांधव असतील, त्यांच्या दफनभूमीसाठी जागा त्यांना उपलब्ध अजून करून द्यायची. दर वीक त्यांची म स्मशानभूमीची व्यवस्था केली जाणार. त्याच्यानंतर प्रशासकीय कामकाजाविषयी पण मला सांगावंसं वाटतं की दौंड नगरपालिकेचा आपण ॲप हे करणार, डेव्हलप करणार. त्याच्या थ्रू आपण जे इम्पॉर्टन्स डॉक्युमेंट्स असतील ते बाकीच्या ज्या लोकांपर्यंत त्यांना काढण्यासाठी नगरपालिकेत यावे लागते, त्याची माहिती सगळी त्या डॉक्युमेंट्सद्वारे त्यांच्यापर्यंत जाणार. त्यानंतर अजून स्मशानभूमीचं मी एक सांगितलं. अजून सुशोभीकरणाच्या बाबतीत एक सांगावं वाटतं आहे मला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं एक उद्यान आहे दौंड शहरामध्ये, पण आता सध्या तरी ते सुस्थितीत नाही आहे. म्हणजे दोन चार वर्षापूर्वी पण आठवत नाही की माझी मुलं तिथं खेळायला गेली असतील. तिथं पुतळा नाही आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, त्या पुतळ्याची पण आपल्याला स्थापना तिथे करायची आहे. त्यानंतर बुद्धविहाराचं पण काम का चालू आहे शहरामध्ये, त्याला नगरपालिकेचा शंभर टक्के पाठिंबा असणार आपल्या. असे आणि अनेक प्रश्न आहेत की जे आता दौंड नगर परिषदेमध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून जे बोलले जातात ते सोडवायचे पण आहेत आपल्याला.
अ, आत्ताच आपल्याला आर जे न्यूज आणि न्यूज our चॅनलला होणाऱ्या भावी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अ, कोमल रुपेश बंड यांनी अतिशय छान अशी मनमोकळेपणाने मुलाखत दिली.
कोमल रुपेश.
त्याबद्दल दोन्ही चॅनलच्या वतीने त्यांना भरपूर शुभेच्छा देऊन धन्यवाद.
धन्यवाद.